pimpri चिंचवड शहरातील माणिक कॉलनी येथे अ, पत्नीने पतीची हत्या केलेली आहे. पती सामाजिक कार्यकर्ते होते, तर पत्नी आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहे. अ, सामाजिक कार्यकर्त्यांचं नाव होतं नकुल भोईर आणि पत्नी जिने हत्या केली आहे तिचं नाव आहे चैताली नकुल भोईर. तर तुम्ही पाहू शकता की अ, हे त्यांच्या काकांचं घर आहे आणि याच पलीकडे अ, याच्याच पलीकडे त्यांचं घर आहे. इथून त्यांचं पार्थिव अ, गेलं आहे आणि काळेवाडी अ, स्मशानभूमीत त्यांचं अंतिम संस्कार झालेले आहेत. तर आणि ही हत्या जी होती ती अ, जवळपास अ, मध्यरात्री अडीच वाजता झाली होती आणि मुख्य कारण इथे हेच सांगितलं जात आहे की पती जे आहे ते पत्नीवरती वारंवार संशय घेत होता आणि त्यांचं लग्न अ, म्हणजे दोन हजार अठरामध्ये झालं होतं, ते प्रेमविवाह होता आणि त्यांना दोन मुलं आहेत. तर आता हे सगळं घडताना मुलं कुठे होती, काय होते, हे आपण आता पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करणार आहोत.
दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माणिक कॉलनी येथे नकुल आनंदा भोईर यांची त्यांची पत्नी त्यांनी हत्या केलेली आहे. त्यामध्ये जो मयत आहे, मयत इसम मयत इसम म्हणजे हत्यामागचं कारण असं आहे की मयत इसम जे आहेत न न नकुल यांचा त्यांच्या मी पत्नीवर संशय होता आणि त्या संशयातनं त्यांच्यात वाद निर्माण व्हायचे आणि ते वादाचं पर्यवसान काल चोवीस तारखेला रात्री बरोबर अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान त्यांच्या हत्यामध्ये हे झालेलं आहे. गुन्हा आता आपण नोंदवलेला आहे, तपास चालू आहे. पेट्रोलवरून आम्हाला असं कॉल आला की असं असं माणिक कॉलनीमध्ये असे भांडणं झालेली आहे नवरा बायकोंच्यामध्ये, वगैरे काय वेगळा प्रकार आहे का बघा म्हणून. तर कॉलच्या अनुषंगाने आम्ही तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला असं असं कळलं की तिने सांगतात की मारलं आहे असं. मुलं नव्हती, मुलं नव्हती. एक सेपरेट रूम एका बाजूला एका इमारतीमध्ये होते, ते घरात नव्हते, दोघंच होते ते.
आणि सध्या पत्नी कुठे आहे?
पत्नी आपल्या ताब्यामध्ये आहे, अटक केलेली आहे आणि आता कोर्टासाठी रिमांडसाठी नेणार आहोत.